नमस्कार, मी जयश्री स्वागत करते तुमचे माझ्या चॅनलवरती Stich by jayshree shinde. मैत्रिणींनो, आज आपण रेडीमेड कुर्तीला किंवा टॉपला बाही कशी लावायची ते बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकता हा स्लीवलेस ड्रेस आहे आणि याला आपल्याला बाही जॉईन करायची आहे. तर ही बाही आपण नेहमी रेग्युलर ड्रेस मटेरियल शिवतो त्या ड्रेसला जशी शिवता तशी आपल्याला शिवायची नाही आहे. तर ही कशी शिवायची आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर दोन्ही साईडला आपल्याला स्लीव्ज बसवून घ्यायचे आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आपण स्टेप बाय स्टेप काय करत आहोत. तर आपल्या टॉपमध्ये आतल्या साईडनी बाहीसाठी कपडा दिलेला असतो, त्याचीच आपल्याला बाही बनवायची आहे. तर आता आपण तो कपडा ड्रेसपासून काढून घेऊ. म्हणजे तिथं जॉईन केलेलं आहे ते स्टिच ओपनरच्या सहाय्याने अलगद आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि आपल्याला त्याचीच बाही तिथे ड्रेसला लावून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी बाही जो काढून घेतलेली आहे आणि आता तिला आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर हे बघा, मी व्यवस्थित प्रेस करून घेतलेला आहे आणि बाही दोन बाह्या आहे, याची डबल फोल्ड घालायची, म्हणजे आपल्या या 4 फोल्ड झाल्या. दोन्ही बाह्यांचं सोबतच आपल्याला कटिंग करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित चारही कोने व्यवस्थित सेट करून घ्यायची आहे. कधी ह्या बाहीचा ड्रेसच्या बाहीचा कपडा कमी दिलेला जातो तर कधी व्यवस्थित असतो. तर आपल्याला इथे 4.5 इंचाची बाही बनवायची आहे. तर 1.5 इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे, कारण बाहीला पुढे फोल्ड करायची आहे. तर तुम्ही बघू शकता 6 इंच मी इथे बाहीची उंची टाकून घेतलेली आहे, दोन्ही साईडनी 6-6 इंच. आणि मोंड्यासाठी आपल्याला 2.75 इंचावर मार्क करायची आहे मोंड्याच्या खोलीसाठी. आणि इथे आपल्याला जिथे मोंड्याची खोली घेतली तिथे आपल्याला 1.5 इंचावर मार्क करायचा आहे. आणि आपण जिथे 6 इंच बंद घडीला घेतलं तिथे आपल्याला 2.5 इंचावर मार्क करून घ्यायचं आहे. आता 1.5 इंचाची आणि 2.5 इंचाची जी मार्क आहे ते आपल्याला जोडून घ्यायचे आहे व्यवस्थित. तुम्हाला मी डार्क करून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मोंड्याची खोली जिथे घेतली तिथे आपल्याला बाहेरून गोलाकार द्यायचा आहे आणि वरती आपल्याला आतून गोलाकार द्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच तुम्हाला कटिंग करावं लागेल. तर आपण आता बाही कट करून घेऊ. तर हा फक्त बाहीचा मागचा भाग आपला कट झालेला आहे. आपल्याला आता पुढील सुद्धा भाग कट करायचा आहे. तर बाहीच्या मध्यभागी सेंटरला नॉच मारून घ्यायचे. तर आता आपण नॉच मारलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला बाहीचा खोल भाग म्हणजेच पुढचा भाग करायचा आहे. तर 1.5 इंच अंतर आपल्याला 2 पदर मागे ठेवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी 2 पदर आपले घेतलेले आहे बाहीचे आणि ते पुढील 2 पदरपेक्षा 1.5 इंच मागे घेतलेले आहे. याने आपल्याला आपल्या बाहीचा पुढील आकार म्हणजे खोल आकार आपल्याला मिळणार आहे. तर मी चॉकने सुद्धा ड्रॉ करून घेणार आहे लगेच. तर तुम्हाला डार्क करून दाखवते म्हणजे तुम्हाला दिसेल. तर हा मिळालेला आहे आपल्याला बाहीचा खोल आकार.
तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला बाही ड्रेसला जॉईन करायची आहे. तर त्याआधी आपल्याला बाहीवरती अर्धा इंच मार्जिन सोडून चॉकने अशा प्रकारे मार्क करून घ्यायचं आहे. आपण रेग्युलर बाही जोडतो तशी आपल्याला ही बाही नाही जोडायची आहे, त्यामुळे असं मार्क करून घ्यायचं आहे, कारण आपलं अंतर कमी जास्त होता कामा नये. आणि खाली आपल्याला डबल फोल्ड करायची आहे बाईला. तर आता आपण मशीनवरती बाही कशी जोडायची ते बघू. तर बाही जोडायच्या वेळेस काय करायचं आहे, तर कोणत्या तरी एका भागापासून सुरुवात करायची. एक तर तुम्ही खोल भागापासून सुरुवात केली बाहीला तर दुसरा भाग हा आपल्याला उथळ घ्यायचा आहे. इथे मी उथळ भाग पहिल्यांदा घेतलेला आहे. दुसरी बाही जोडताना फोल्ड करताना मी बाहीचा पाठीमागचा भाग पुढे ठेवेल आणि नंतर तिला फोल्ड करेल. याने काय होईल, दोन्ही बाह्या आपल्या एका साईडच्या होणार नाही, किंवा मग तुम्ही चॉकने मार्क करून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपल्याला बाहीची फोल्ड केलेली आहे आणि त्यावर मी एक टीप टाकून घेतलेली आहे. तर आपल्याला आता ही बाही ड्रेसला जोडून घ्यायची आहे. तर जिथे आपण नॉच मारलेला होता बाहीला मध्यभागी, त्यावर आपल्याला शोल्डरचा मध्य ठेवायचा आहे. त्याआधी आपल्याला ड्रेस थोडासा खोलून घ्यावा लागेल काखेमध्ये, तरच आपल्याला इथे बाही जॉईन करता येईल. तर असंच तुमच्याकडे काही टोकदार वस्तू असेल किंवा स्टिच ओपनर असेल त्याच्या मदतीने आपल्याला ड्रेस मोंड्यामध्ये जरा खोलून घ्यायचा आहे. इथे बघू शकता मी 3 ते 4 इंच इतका खोलून घेतलेला आहे आणि आता आपल्याला त्याला बाही जोडायची आहे. तर कोणती पण एक साईडची बाही घ्यायची आहे तुम्हाला. एक तर पुढील भागापासून जोडायला चालू करायची किंवा एक तर मागील भागापासून जोडायला चालू करायची. तर इथे अगदी शोल्डरच्या वरतीच आपल्याला बाहीचं नॉच मध्यभागी आलं पाहिजे आणि अशा प्रकारे मी जसं ठेवलेलं आहे त्याप्रमाणे आपल्याला बाही जोडायची आहे. तर चॉकने मार्क केलेलं आहे तिथेच आपल्याला अगदी कडेने टीप टाकून घ्यायची आहे. यामुळे आपल्याला बाहीचं फिनिशिंग छान येईल. अगदी हळूवारपणे करायचं आहे, बाहीचा कपडा बिलकुल ओढायचा नाही आहे आणि आपल्याला त्याच्यावरती कडेने अगदी टीप टाकायची आहे. तर लक्षातसुद्धा येत नाही की आपण ती बाही घरी जॉईन केलेली आहे. आणि अशा ड्रेसला याच पद्धतीने बाही लावायची असते. कधी कधी मोंड्याला आपल्याला रेडीमेड ड्रेसला पायपिंगसुद्धा असते आणि त्यानंतर बाही पण लावायची असते. तर ती बाहीसुद्धा तुम्ही याच प्रकारे लावायची, म्हणजे त्याचं फिनिशिंग चांगलं दिसतं. तर ही आपली बाही जोडून झालेली आहे, तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं तिचं फिनिशिंग आलेलं आहे.
अगदी रेडीमेडसारखीच आपली ती स्टिच झालेली आहे. तर याच प्रकारे आपल्याला दुसऱ्या साईडची सुद्धा बाही अशी जोडून घ्यायची आहे. आता आधी आपण पुढील भागाची जोडली होती, आता पाठीमागून आपल्याला ती जोडायची आहे आणि त्याच्यावरती सुद्धा अशीच कडेनी टीप टाकून घ्यायची आहे. यावर सुद्धा आपल्याला अगदी कडेनी अर्धा इंच चॉकनी मार्जिन केलं आहे, तिथेच आपल्याला त्याच्यावर शिलाई टाकून घ्यायची आहे. आता आपली दोन्ही बाही जोडून झालेल्या आहे. मी तुम्हाला टॉप ड्रेस उलटा करून दाखवत आहे आणि आता आपल्याला बाहीची फिटिंग करायची आहे. तर इथे दंडघेराचं माप टाकून घ्यायचं आहे, जो आपला दंडघेर असेल तो, आणि आपल्याला त्यावर फिटिंग करायची आहे. मंडळी, जर तुम्ही Stich by jayshree या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला मात्र विसरू नका, जेणेकरून मी जे काही नवीन व्हिडिओ टाकेल ते तुम्हाला लगेच दिसतील. मी असेच खूप सारे युजफुल व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते, त्यामुळे माझ्या व्हिडिओला एक छानशी कमेंट करायलासुद्धा विसरायचं नाही. तर तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असे आपल्या या रेडीमेड टॉपला आपण बाही जोडलेली आहे आणि ती अगदी रेडीमेडसारखीच तिला फिनिशिंगसुद्धा आलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशी आपली बाही ड्रेसला जोडून झालेली आहे. याच प्रकारे तुम्ही ब्लाऊजची सुद्धा बाही जोडू शकता. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.